मी अंकिता शामराव खोकले मी अंकिता शामराव खोकले, जिल्हा उच्च प्राथमिक शाळा गगनमाळ, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेतील मी काही महत्त्वाच्या कलमा सांगणार आहे. कलम एक, संघाचे नाव आणि प्रदेश. कलम दोन, नवीन राज्याची स्थापना आणि प्रवेश. कलम तीन, नवीन राज्याचे गठन आणि विद्यमान राज्य क्षेत्रांचे सीमांच्या आणि नावांचे परिवर्तन. कलम चार, पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारण्यासाठी व पूरक अनुषंगिक परिणाम स्वरूप तरतूद करण्यासाठी अनुच्छेद दोन व तीन अंतर्गत करण्यात आलेले कायदे. कलम पाच, भारतीय संविधानाच्या प्रारंभी नागरिकत्व. कलम सहा, पाकिस्तानामधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाचे हक्क. कलम दहा, नागरिकत्वाच्या हक्काचे संरक्षण. कलम अकरा, संसदेने कायद्याद्वारे नागरिकत्वाचे हक्क नियमित करणे. कलम बारा, राज्याची व्याख्या. कलम तेरा, मूलभूत हक्कांशी विसंगत किंवा त्याचा अवमान करणारे कायदे. कलम चौदा, कायद्यासमोर समानता. कलम पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास मनाई. कलम सोळा, सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता. कलम सतरा, अस्पृश्यता निर्मूलन. कलम अठरा, पदव्या रद्द करणे. कलम एकोणीस, सर्व नागरिकांना सहहक्काची हमी देते आणि ते आहेत. कलम वीस, गुन्ह्याबाबतच्या दोषारोपणाच्या बाबतीत संरक्षण. कलम एकवीस, जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण. कलम बावीस, काही बाबतीत अटक आणि ताब्यात घेण्याच्या विरुद्ध संरक्षण. कलम तेवीस, मानवाच्या वाहतुकीवर बंदी, सक्तीचे श्रम. कलम चोवीस, कारखाने आणि खाणीमध्ये चौदा वर्षाखालील मुलांना कामावर ठेवण्यास मनाई. कलम पंचवीस, विवेकाचे स्वातंत्र्य, मुक्त व्यवसाय, धर्माचे आचरण आणि प्रचार. कलम सव्वीस, धार्मिक व्यवहार व्यवस्थापित करण्यास स्वातंत्र्य. कलम सत्तावीस, कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर भरण्यास स्वातंत्र्य. कलम अठ्ठावीस, धार्मिक विषयास उपस्थित राहण्यास स्वातंत्र्य. कलम एकोणतीस, अल्पसंख्याकांना हिताचे संरक्षण. कलम तीस, अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्थेची स्थापना आणि प्रशासन करण्याचा अधिकार. कलम छत्तीस, परिभाषा. कलम सदतीस, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. कलम एकोणचाळीस, समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत. कलम चाळीस, ग्रामपंचायतीचे संघटन. कलम एकेचाळीस, काम करण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार आणि काही बाबतीत सार्वजनिक सहाय्य. कलम त्रेचाळीस, कामगारांसाठी जीवनमानाचे वेतन इत्यादी. कलम त्रेचाळीस ए, उद्योगाच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. कलम चौवेचाळीस, एक समान नागरिक संहिता. कलम पंचेचाळीस, मुलांचे मोफत आणि सक्तीचे शिक्षण. कलम सेहेचाळीस, अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी आणि ओबीसीच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधाचे संवर्धन. कलम सत्तेचाळीस, राज्याची जबाबदारी अन्नधान्याची पातळी वाढवणे, जीवनमानाचा दर्जा सुधारणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे.
वाजू नका.
कलम अठ्ठेचाळीस, कृषी पशुपालनाचे संघटन. कलम एकोणपन्नास, स्मारकांचे आणि नैसर्गिक महत्त्वाच्या ठिकाणाच्या आणि वस्तूचे संरक्षण. कलम पन्नास, कार्यकारी अधिकारापासून न्यायपालिका वेगळी. कलम एकावन्न, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा प्रोत्साहन. कलम बावन्न, भारताचे राष्ट्रपती. कलम त्रेपन्न, संघाचे कार्यकारी अधिकार. कलम चोपन्न, राष्ट्रपती पदाची निवड. कलम एकसष्ट, राष्ट्रपतीचा महाभियोग. कलम त्रेसष्ट, भारताचे उपराष्ट्रपती. कलम चौसष्ट, उपराष्ट्रपती कायदेमंडळाच्या सभापती पदावर. कलम त्रेसष्ट, भारताचे उपराष्ट्रपती. कलम चौसष्ट कलम चौसष्ट, उपराष्ट्रपती कायदेमंडळाच्या सभापती पदावर. कलम बहात्तर, राष्ट्रपतींना क्षमा प्रार्थनेचे अधिकार. कलम चौऱ्याहत्तर, राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ. कलम शहात्तर भारताचे अटॉर्नी जनरल. कलम एकोणऐंशी संसदेची रचना. कलम ऐंशी राज्यसभेची रचना. कलम एक्क्याऐंशी लोकसभेची रचना. कलम त्र्याऐंशी संसदेच्या सभागृहाची मुदत. कलम त्र्याण्णव लोकसभेचे सभापती आणि उपसभापती. कलम चौऱ्याण्णव अध्यक्षपद व उपाध्यक्षपद रिक्त होऊन त्याचा राजीनामा देणे आणि त्यावरून दूर करणे. कलम पंच्याण्णव उपाध्यक्ष किंवा अन्य व्यक्ती यांच्या अध्यक्षपदाची कर्तव्य किंवा अध्यक्ष म्हणून कार्य करण्याचा अधिकार. कलम एकशे पाच संसदेच्या सभागृहाचे अधिकार व विशेषाधिकार. कलम एकशे नऊ पैशाच्या विधेयकाच्या बाबतीत विशेष प्रक्रिया. कलम एकशे दहा पैसे विधेयकची व्याख्या. कलम एकशे बारा वार्षिक वित्तीय अर्थसंकल्प. कलम एकशे चौदा विनियोग विधेयक. कलम एकशे तेवीस संसदेच्या अधिवेशन दरम्यान राष्ट्रपतींना विधेयके जारी करण्याचा अधिकार. कलम एकशे चोवीस सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. कलम एकशे पंचवीस न्यायाधीशांचा पगार. कलम एकशे सव्वीस कार्यवाहक सरन्यायाधीशांची नियुक्ती. कलम एकशे सत्तावीस तात्पुरत्या न्यायाधीशांची नियुक्ती. कलम एकशे अठ्ठावीस निवृत्त न्यायाधीशांच्या सर्वोच्च न्यायालयात हजेरी. कलम एकशे एकोणतीस सर्वोच्च न्यायालयात अभिलेख न्यायालय असणे. कलम एकशे तीस सर्वोच्च न्यायालयाचे स्थान. कलम एकशे छत्तीस सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यासाठी विशेष रजा. कलम एकशे सदतीस सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल किंवा आदेशांचा पुनर्विचार. कलम एकशे एक्केचाळीस सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सर्व न्यायालयावर बंधनकारक. कलम एकशे एकोणपन्नास कॅगचे कर्तव्य आणि अधिकार. कलम एकशे त्रेपन्न राज्यपाल. कलम एकशे चोपन्न राज्यपालाचे कार्यकारी अधिकार. कलम एकशे एकसष्ट राष्ट्रपतीचे राष्ट्रपती. कलम एकशे पासष्ट राज्याचे अटॉर्नी जनरल. कलम एकशे दोन कलम दोनशे तेरा राज्यपालांना अध्यादेश जारी करण्याचे अधिकार. कलम दोनशे चौदा राज्यांसाठी उच्च न्यायालय. कलम दोनशे पंधरा उच्च न्यायालयात अभिलेख न्यायालय असतील. कलम दोनशे सव्वीस कलम दोनशे तेहतीस कलम दोन कलम दोनशे सव्वीस उच्च न्यायालयात वॉरंट जारी करण्याचे अधिकार. कलम दोनशे तेहतीस जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती. कलम दोनशे पस्तीस अधीनस्थ न्यायालयांना नियंत्रण. कलम दोनशे सहासष्ट एकत्रित निधी आणि सार्वजनिक लेखा निधी. कलम दोनशे सदुसष्ट भारताचा आकस्मिक निधी. कलम दोनशे कलम दोनशे ऐंशी वित्त आयोग. कलम तीनशे मालमत्तेचा अधिकार. कलम तीनशे एक भारतीय व्याप भारतीय प्रदेशात व्यापार, वाणिज्य आणि संपर्काचे स्वातंत्र्य. कलम तीनशे दोन भारतीय संसदेचे व्यापार, वाणिज्य आणि संपर्कावर नियंत्रण करण्याचे अधिकार. कलम तीनशे बारा अखिल भारतीय सेवा. कलम तीनशे पंधरा संघ आणि राज्यांसाठी लोकसेवा आयोग. कलम तीनशे वीस लोकसेवा आयोगाची कार्य.